मनसे आणि शिवसेना युती संदर्भात संजय राऊत यांनी भुवया उंचावणारं वक्तव्य केलेलं आहे आणि राज आणि उद्धव दोन्ही भावांमध्ये चर्चा झाली सुद्धा असेल असं वक्तव्य आता राऊतांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. युती संदर्भात मनसेकडे कोणताही प्रस्ताव अजून आलेला नाही असं प्रत्युत्तर किंवा असं वक्तव्य मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी अगोदरच केलंय. ठाकरे बंधूंना कोणत्याही प्रस्तावाची गरज नाही, संजय राऊतांचं संदीप देशपांडेंच्या वक्तव्यावर हे प्रत्युत्तर सुद्धा पाहायला मिळालंय. राज्यामध्ये आपण पाहतोय मनसे शिवसेना युतीच्या चर्चांना पुन्हा उधाण आलेलं आहे.
आम्ही सकारात्मक आहोत म्हणून खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन सुरू आहे ना. तुम्ही एक समजून कसं घेत नाही? आपण फार मोठे पत्रकार आहात सगळे लोक, आपल्याला महाराष्ट्राचं राजकारण चांगलं माहिती आहे. नेत्यांनी सकारात्मक भूमिका घेतल्यामुळेच कार्यकर्त्यांचं मनोबल वाढलेलं. आम्ही सकारात्मक आहोत, माननीय राज ठाकरे सकारात्मक आहेत, त्यांचे त्यांचे सहकारी सकारात्मक आहेत, माननीय उद्धव ठाकरे साहेब सकारात्मक आहेत. आम्ही त्यांचे सगळे सहकारी या विषयावर अत्यंत सकारात्मक असल्यामुळे त्याचा परिणाम जमिनीवरच्या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्या झाला असेल.
की जरी का तुमचं बोलणं होत असलं किंवा सकारात्मक असले तरी काहीतरी तुमचे.
आमच्यामध्ये त्यांच्यामध्ये कुठलीही चर्चा चालू नाहीये. अत्यंत पक्षाचा नेता म्हणून जबाबदारीने मी तुम्हाला सांगतोय.
देशपांडे असं म्हणतात की पहिला प्रस्ताव हा राऊतांनीच राज ठाकरेंना केला.
आमच्याकडे कोणतेही प्रस्ताव आले नाही असे ते बोलतायत. पहिला प्रस्ताव संजय राऊत.
दोन भावांमध्ये प्रस्तावाची गरज नसते.
आपण पाहतोय मनसे नेते संदीप देशपांडे आणि संजय राऊत यांचीही प्रतिक्रिया.